सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे ठाकरे ब्रँड. राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबईत मनसैनिकांनी जोरदार बॅनरबाजी केली आहे. परंतु त्यातील ऐरोली विधानसभेमध्ये लागलेल्या होर्डिंग आणि बॅनर्सने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले आहे. चौदा जून रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे. त्यातच सध्या महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड एकत्रित येण्याच्या चर्चांना उधाण आले असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र यांनी ताज हॉटेलमध्ये गुप्त भेट घेतल्याने महाराष्ट्रातील राजकारणात एक नवीन ट्विस्ट आला आहे. मराठी भाषा, मराठी संस्कृती व मराठी बाणा घेऊन चाललेल्या राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रबिंदू बनले आहेत. त्यामुळे मनसैनिकांनी राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी होर्डिंग व बॅनरबाजी केलेली आहे. त्यातील ऐरोली येथील एका होर्डिंगने सर्वांचे लक्ष वेधले आहे. या होर्डिंगवर राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्याच आहेत, परंतु या होर्डिंगवर भावी मुख्यमंत्री व सर्व सूत्रे इथूनच हलतात असा संदेश दिल्याने सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. तर इतरांसाठी एक हजार सातशे साठ, आमच्यासाठी एकच हृदय सम्राट असा संदेश बॅनर्सवर देण्यात आल्याने मनसैनिकांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येते. राज ठाकरे समर्थकांनी लावलेले बॅनर्सची दखल इतर पक्षांनी घेण्यास भाग पाडत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज ठाकरेंसोबत गुप्त चर्चा केली आहे. राज ठाकरे व उद्धव ठाकरे या भावामध्ये युती व्हावी अशी भावना ऐरोलीतील शिवसेना उबाठा गटातील शिवसैनिकांची आहे. तर मनसैनिकांनी देखील बॅनरबाजी करून एकतर्फे होकारच दर्शवलेला दिसून येत आहे. परंतु जर भाजपासोबत राज ठाकरेंनी युती केल्यास महाराष्ट्रातील राजकारणात एक वेगळे वळण लागू शकते. आजच्या फडणवीस व राज ठाकरे यांच्या गुपित भेटीत नक्की कोणत्या विषयावर बोलणे झाले हे अद्याप गुलदस्त्यात असले तरी राज ठाकरेंना उपमुख्यमंत्री या पदाची ऑफर देण्यात आली आहे का अशी चर्चा जोरदार सुरू आहे. परंतु अखेर राज ठाकरे काय निर्णय घेतात यावर आता महाराष्ट्राचे राजकारण येऊन थांबले आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.